अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आयुष्यात खूप नवीन काही करायची इच्छा असते आणि नंतर मनात विचार येते की मी हे करू शकेन का, माझ्याच्याने ही गोष्ट होणार आहे का, मी हे जबाबदारी पार पाडेल का? कारण आपला आपल्यावर विश्वास नाही. मनामध्ये कुठलीही भीती असली की स्वप्न कधीच पूर्ण होत नाही. आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. आत्मविश्वास असेल तर अशक्य गोष्टीही शक्य होतात. स्वामी संदेश ऐकून आपण त्या गोष्टीचे पालन केले तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. आपले स्वप्न हे नक्कीच आपण पूर्ण करू शकतो. आपला आपल्या स्वतःवर आणि आपल्या परमेश्वरावर विश्वास पाहिजे, म्हणजे अशक्य ही गोष्टी शक्य होतात. तर स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, आशा करते की तुम्ही एका अंकाला निवडलं असेल. हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 44 नंबरला निवडला आहे. स्वामी भक्तांनो, हा संदेश ऐकून तुम्ही याचे पालन केले तर 100% तुमचं आयुष्य बदलेल, तुम्ही यशस्वी व्हाल, तुमचे स्वप्न पूर्ण होतील. परिस्थिती कशीही असो, आपण आपले विचार चांगलेच ठेवायचे. आयुष्यात दोन परिस्थिती येतात, एक सुख आणि दुसरं दुःख. कधी दुःखाचे दिवस आले तर त्यातही चांगलं काहीतरी घडलेलं असतं, फक्त तेवढं शोधून काढायचं आणि त्या प्रसंगातून काहीतरी शिकायचं, काहीतरी अनुभव घ्यायचा आणि बाकीचं सर्व विसरून जायचं आणि हसत खेळत पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची, पुढच्या प्रवासाला निघायचं. मी कसं आहे मला माहीत आहे. कधी कधी ना आपले शेजारी पाजारी, मित्रमैत्रिणी, नातेवाईक किंवा घरातली व्यक्ती, आता प्रत्येकालाच प्रत्येकाचा स्वभाव आवडत नाही. आपल्या बोलण्यावर, वागण्यावर काही लोक टीका करत असतात. आपलेच जवळचे माणसं आपल्याला वेदना देतात. आता तुम्ही फक्त एवढाच विचार करायचा की नकारात्मक विचार डोक्यातून काढून टाकायचं. जेव्हा तुम्हाला एखादे नवीन काम करायचं आहे आणि मनात विचार येतात मला हे जमेल की नाही, तेव्हा तुम्ही आरशासमोर उभं राहायचं आणि हे एक वाक्य बोलायचं, मी प्रचंड शक्तिशाली आहे, मी हे काम सहजच करू शकतो, मी खूप ताकदवान आहे, माझा माझ्या बुद्धीवर आणि शक्तीवर पूर्ण विश्वास आहे. तुम्हाला जी काही चांगलं वाक्य बोलायचं आहे, जे काही चांगलं वाक्य तुम्हाला आठवते, जे काही सकारात्मक विचार आहेत ते तुम्ही आरशासमोर उभं राहून ते बोलायचे. मग काम करायला तुम्हाला कंटाळा येणार नाही आणि वेगळीच ताकद येईल, तुमच्यामध्ये एक सकारात्मक बदल होईल आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळण्यास सुरुवात होईल. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत काम करत राहायचं. आपला आत्मविश्वास आपल्याला पुढे घेऊन जात असतो. एखादे काम करत असतानाही मनात भीती वाटत असेल त्या गोष्टीची, त्या भीतीला मनामध्ये जागा द्यायची नाही. आपण आनंदाने काम करत राहिलो आणि आपण आपल्या मनातील भीतीला मनामध्ये जर जागाच दिली नाही आणि आनंदाने काम करत राहिलो तर मग काय होईल, धीरे धीरे मनातील भीती नष्ट होईल आणि सकारात्मक बदल आपल्यामध्ये घडून येतील. ती भीती मनातून हळूहळू दूर जाताना आपल्याला दिसेल आणि तुमचे स्वप्न हे नक्कीच पूर्ण होतील आणि तुम्ही आयुष्यामध्ये खूप प्रगती करू शकाल. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 55 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच नम्र विनंती आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच स्वामी माऊली पूर्ण करतील. तर आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 55 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, जी गोष्ट तुम्ही स्वतः कमवू शकता ती गोष्ट मागून आपलं महत्त्व कमी करू नका. मग तो पैसा असो, इज्जत असो किंवा मग प्रेम असो. चांगलेपणा करून पाण्यामध्ये टाकला तर तोच जहाज बनून उद्या अडचणीच्या वेळी साथ देईल. म्हणजेच चांगले कर्म केल्याने चांगल्या कर्माचे चांगले फळ हे नक्कीच मिळत असते. आपली लोकं तेच असतात ज्यांना आपल्या सुखदुःखाची जाणीव असते, नाहीतर हालचाल विचारणारे रस्त्यातून येणारे जाणारे लोकसुद्धा विचारतात. मनाने खूप चांगला असलेला माणूस, मनाने जास्त स्वच्छ असलेला माणूस सुद्धा या जगामध्ये जगू शकत नाही, कारण स्वतःचं वाईट अशा माणसाला सहन होत नाही आणि दुसऱ्या कोणाचं वाईट तो करू शकत नाही. आपल्याला वाटतं आपले नाते खूप मजबूत असतात, पण जेव्हा मागे वळून पाहिलं तेव्हा कोणीही बरोबर नव्हतं. जे नातं दुःखामध्ये तुमच्याबरोबर नव्हतं ते आयुष्यामध्ये बरोबर असलं किंवा नसलं तरीही काहीही फरक पडत नाही. जर तुम्ही बरोबर असाल तर काही लोक तुमचा तिरस्कार करतील, कारण सगळ्याच लोकांना खरं आवडत नाही. आयुष्यभर जर आनंदी राहायचं असेल तर स्वतःला असं बनवा की कोणी तुमच्याबरोबर असो किंवा नसो, तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं दुःख नसावं. स्वतःच्या चांगलेपणावर इतका भरोसा नक्की ठेवा, जो तुम्हाला गमवेल तो एक दिवस नक्कीच रडेल. माणसाने कितीही जपलं तरीही अंधारामध्ये सावली आणि म्हातारपणामध्ये शरीर आणि शेवटच्या वेळी पैसा कधीही साथ देत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाची ओळख हे माणसाच्या कर्मानुसार होत असते, नाहीतर दुकानामध्ये महाग कपडे पुतळ्याला सुद्धा घातल्या जातात. चांगल्या लोकांजवळ काही असो किंवा नसो, पण शांततेची झोप मात्र नक्की असते. प्रामाणिकपणा कोणत्याही नात्यांसाठी सगळ्यात महाग गोष्ट आहे, त्यामुळे प्रत्येकाकडून त्याची अपेक्षा करू नका.
एका क्षमतेपेक्षा जास्त दुःख सहन केल्यानंतर माणूस शांत होतो. मग तो कोणाची तक्रारही करत नाही आणि कोणाकडून अपेक्षाही ठेवत नाही. जेव्हा विश्वास ठेवला जातो तेव्हा परके लोकसुद्धा आपले होतात आणि जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा आपले लोकसुद्धा परके होतात. हे एक वाक्य कायम लक्षात ठेवा, बोलणं कडू आहे पण खरं आहे. उधार द्या पण विचार करून द्या. आपलेच पैसे भिकारी बनून मागावे लागतात आणि समोरचा तारखेवर तारीख देत राहतो. स्वामी भक्तांनो, आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली नक्कीच पूर्ण करतील. तर भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.